तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस प्रथम अभिवादन आणि सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण धम्मपदातील एका गाथेचा अभ्यास करणार आहोत. भगवंतांनी निरनिराळ्या प्रसंगी त्यानिमित्त जो उपदेश केला त्या प्रसंगाला अनुसरून त्या उपदेशातील आपण गाथा नंबर दोनशे छेपन्न आणि दोनशे सत्तावन्न याचं आज आपण पठण करणार आहोत. व त्यानिमित्त भगवंतांनी जेव्हा हा उपदेश केला तो कोणत्या प्रसंगी केला त्याचं वर्णन करणार आहोत. आजकाल असं दिसतंय की वेळोवेळी आपण बघतो की न्यायाधीश कधी कधी न्याय देताना दिसत नाही आणि त्यावेळी अडीच हजार वर्षापूर्वी सुद्धा भगवंताच्या काळात असाच एक प्रसंग घडला आणि त्या निमित्तानं भगवंतांनी जो उपदेश केला तो येण्याप्रमाणे त्याचं आपण पठण करूया. तथागत भगवान बुद्ध श्रावस्ती येथील जेतवन विहारात विहार करीत असतानाची ही गोष्ट आहे. एके दिवशी काही भिक्षू भिक्षाटन करून महाविहाराकडे परतताना अचानक आकाशात ढग आले आणि पाऊस पडू लागला. जवळच शहरात स्थित असलेली एक न्यायालयाची इमारत त्यांना दिसली. म्हणून पावसापासून संरक्षण मिळवण्यासाठी ते त्या इमारतीत शिरले. परंतु त्यावेळी त्या भिक्षूंनी जे दृश्य पाहिले ते अनपेक्षित होते. त्या भिक्षूंच्या लक्षात येईना की न्यायाधीश असे का वागतात. कोणी न्यायाधीश पक्षपाती होता, कोणी न्यायाधीश वादी प्रतिवादीचे अजिबात ऐकत नव्हता. त्याला कान नव्हते असे नव्हे, तो बहिरा होता असेही नव्हे, परंतु त्याने असे मनातच काही ठरवले होते की समोर चाललेला वादविवाद त्याला ऐकायची गरजच वाटत नव्हती आणि म्हणूनच तो बहिरा होता. आणि कोणी न्यायाधीश वादी प्रतिवादीला ऐकता ऐकता डुलकी घेत होता.
कोणी पैसे घेऊन लाचार होता, तर कोणी जाती, वंश आणि धर्माच्या नावाखाली आपल्याच जाती धर्माच्या माणसाची बाजू घेण्याच्या मनस्थितीत होता. भिक्षूंनी तेथे हे पाहिले की खऱ्याला खोटे व खोट्याला खरे केले जात आहे. न्यायाशी कोणाला प्रयोजनच उरले नव्हते आणि जेथे न्यायच नसेल तिथे करुणा कशी असू शकते? त्या भिक्षूंनी जेतवन महाविहारात परतल्यानंतर भगवंतांना ही गोष्ट सांगितली. भगवान म्हणाले, असेच चलत आहे भिक्षूंनो, जे घडायला नको ते घडत आहे आणि जे घडायला हवे ते घडत नाही. जेथे न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे तेथे न्याय मिळणे दुरापास्त झाले आहे, असे सांगून भगवंतांनी खालील दोन गाथा म्हटल्या. नतेन होती धम्मठ्ठो ये नत्थं साहसानये योच अत्थम अनत्थंच उभो निश्चय पंडितो. असाहसेन धम्मेन समेन नैति परे धम्मस्स गुत्तो मेधावी धम्मठ्ठोती पौत्सती. याचा अर्थ असा आहे, काहीही विचार न करता जो कोणी धर्मनिर्णय करतो अर्थात न्याय करतो तो धर्मस्थ न्यायाधीश समजला जात नाही. जो पंडित अर्थ आणि अनर्थ, न्याय आणि अन्याय दोहोंचा उत्तम प्रकारे विचार करून धैर्याने निपक्ष होऊन न्याय करतो तो धम्मरक्षित मेधावी पुरुष न्यायाधीश होय. त्याचा अर्थ असाही आहे, काहीही विचार न करता जो कोणी न्याय करतो तो न्यायाधीश नव्हे. जो कोणी अर्थ आणि अनर्थ, न्याय आणि अन्याय दोहोंचा उत्तम प्रकारे विचार करून धैर्याने निपक्ष होऊन न्याय करतो तोच मेधावी पुरुष न्यायाधीश होय. ह्या गाथा वरवर दिसायला अगदी साध्या व सरळ आहेत. बहुधा अशीच असते. सरळ साधे दिसणारे सत्य अगदी गहन आणि खोल असते. जटिल आणि कठीण सत्य तर उथळपणाला लपवण्यासाठी सांगितले जाते. बुद्धांचे वचन अगदी सरळ आहे. त्यांना समजण्यासाठी खूप पांडित्याची गरज नाही, मात्र समजून घेण्याची तीव्रता तुमच्यात विद्यमान असली पाहिजे. भगवान बुद्धांचा बहुतांश काळ श्रावस्ती नगरीतच गेला. बौद्ध लोकांना असाही प्रश्न नेहमीच पडत राहिला की इतका काळ भगवान श्रावस्तीतच का राहिले? याचे कारण सर्व तऱ्हेचे मनोविकृत लोक त्या राजधानीत होते.
चोर, बेईमान, लुच्चे, लफंगे, चलाक, चारसो बीस सर्व तिथे एकत्र झाले होते. ज्यांना हृदय अजिबात नाही, विमल व कोमल मन नाही, जिथे सर्व गोष्टी हिशेबाने चालतात, जिथे करुणेचे फुल कधी उमलतच नाही. गणितात आणि हिशोबात दयेला करुणेला थारा नसतो आणि हे गणित विष असते. आणि जिथे तर्काने गोष्टी चालत असतात तिथे धम्मगंगा वाहू शकत नाही. धम्मगंगा हृदयातून वाहण्यासाठीच बुद्ध श्रावस्तीला जवळजवळ पंचवीस वर्षावास राहिले. म्हणतात ना, जिथे आजारी जास्त असतील तिथेच चिकित्सक जातो, तिथेच त्याची गरज जास्त असते. श्रावस्ती नगरातून भिक्षाटन करून काही भिक्षू विहाराकडे परतत होते. बुद्धांनी त्यांच्या शिष्यांना भिक्षू असे म्हटलेले आहे, परंतु भिक्षू म्हणजे भिकारी नव्हे. भिक्षू भिक्षाटनाला जात असत, परंतु भिक्षाटन हा त्यांच्या साधनेचा भाग होता. बुद्ध म्हणत, तुम्ही भिक्षा मागण्याकरता जा आणि मनाला बघा की जरा जराशा गोष्टीने तुमचं मन मन विचलित कसं होतं. कोणी भिक्षा दिली नाही तर तुमचं मन कसं नाराज होतं, अहंकार कसा जागृत होतो. कोणी भिक्षा दिली तर तुम्ही कसे आनंदी, न दिली तर कसे दुःखी होता. कोणी चांगलं भोजन न दिल्यास तुमची धम्मदेशना लहान होणार, मग तुम्ही त्याला नीट धन्यवाद पण देणार नाही. ज्या घरी सुग्रास भोजन मिळालं तिथे तुम्ही वारंवार जाणार. जर नीट भोजन मिळालं नाही तर पुन्हा तिथे तुम्ही फिरकणार पण नाही. तर बुद्धांनी भिक्षाटनात सुद्धा ध्यानाची प्रक्रिया सांगितली व मनावर कार्य करायला सांगितले. तुम्ही निवड करू नका. जे आज घडले ते घडले, ते उद्या घडेलच असे नाही. आज भिक्षा ज्याने नाकारली उद्या तो नाकारीलच असे नाही. आजच्यावरून उद्याचा निर्णय घेऊ नका. रोज नवीन होऊन जा आणि स्वादिष्ट भोजन किंवा ओली सुकी रोटी ह्या दोन्ही परिस्थितीत तुमचं मन कसं स्थिर राहील, कसं साक्षी राहील याची काळजी घ्या. मग तुम्ही जाणाल की भोजन मिळाले तरी ठीक, नाही मिळाले तरी ठीक, कोणी स्वादिष्ट भोजन वाढेल तरी ठीक किंवा जाळे भरडे वाढले तरी ठीक. प्रत्येक वेळी तुमच्या मनाचा तराजू ढळणार नाही, अकंप राहील असे बघा.
भिक्षू ध्यानाची ही प्रक्रिया पूर्ण करून विहाराकडे परतीचा प्रवास करण्यास निघाले. अचानक आकाशात ढग आले. जोरदार पावसाला सुरुवात झाली. पावसापासून बचाव करण्यासाठी भिक्षू ज्या इमारतीत शिरले ती इमारत म्हणजे एक न्यायालयाची इमारत होती, जिथे न्यायदानाचे काम चालू होते. भिक्षूंचे डोळे अगदी उघडे होते. ते दृश्य बघून ते हैराण झाले, कारण कोणी न्यायाधीश इतकी डुलकी खात होता. वादी प्रवादी प्रतिवादी आपापले म्हणणे ओरडून सांगण्याचा प्रयत्न करीत होते आणि न्यायाधीश झोपा काढीत होता. हा निर्णय कसा काय करेल? की त्याने अगोदरच निर्णय काय घ्यायचा ते ठरवून ठेवले होते, की तो झोपेत निर्णय करणार होता? न्यायाधीश पक्षपाती होता. स्पष्ट दिसत होतं की त्याने निर्णय अगोदरच करून ठेवलेला होता. फक्त काम चलावू ऐकत होता. कदाचित त्याने लाच घेतली असावी, कदाचित त्याला एखाद्या पक्षाशी संबंध असावा, एखाद्या पक्षाशी संबंध असावा, कदाचित नातेसंबंध, भाई भतीजा वाद, जाती संबंध, धर्मसंबंध, काहीतरी नक्कीच संबंध असावा. कारण ते न्यायाधीश डोळे असून आंधळे, कान असून बहिरे, जागे असून झोपलेले वाटत होते. आणि हे दृश्य जागरूक भिक्षूंच्या नजरेत आल्या वाचून राहिले नाही. तिथे बऱ्याच काही गोष्टी घडत होत्या. त्यांनी पाहिलं की सत्याला असत्य व असत्याला सत्य बनवले जात होते. न्यायाच्या नावाखाली तिथे अन्यायच होत होता आणि न्यायालयाचे कामच हे आहे. वकिलीचा संपूर्ण धंदा असाच आहे. वकिलाची गरजच अशासाठी आहे की कसे खऱ्याचे खोटे आणि खोट्याचे खरे करता येईल. आणि वकिलाची कुशलता यातच आहे. जो खऱ्याला खरे आणि खोट्याला खोटे मानेल तो वकील होऊ शकत नाही. तो दुसरा काही होऊ शकेल, परंतु यशस्वी वकील होऊ शकणार नाही. वकिलाचा अर्थ असा आहे की जो असत्याला सत्यासारखे आणि सत्याला असत्य स्थापित करण्याची क्षमता बाळगतो, अशी कुशलता ज्याच्यात जास्त तोच मोठा वकील. आणि त्याच्या फीचा भावसुद्धा मिनिटे व तास याप्रमाणे ठरवला जातो. आणि नंतर हेच वकील न्यायाधीश बनतात. मोठे आश्चर्यजनक आहे. वकिलाची खरोखर गरजच असायला नको. जोपर्यंत वकील आहे तोपर्यंत न्याय होऊ शकत नाही. न्यायासाठी वकिलाची काय गरज? जो माणूस आरोपी आहे आणि ज्याच्यावर त्याने अन्याय केलेला आहे, हे दोघे न्यायाधीशासमोर उभे व्हावेत, त्यासाठी वकिलाची काय गरज? वकील आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करतील, काही उपाय शोधतील, तर्क करतील, काही पळवाटा शोधतील, गोष्टी फिरवतील, त्यांना नवीन रंग, नवीन परिभाषा देतील.
साऱ्या गोष्टी अशा उलट्या सुलट्या करतील की समजणे कठीण जाईल. आणि अशा वेळी न्यायाधीश काय करणार? संशयाचा फायदा आरोपीला देईल. त्याला सत्य दिसणारच नाही किंवा असत्य त्याला दिसणारच नाही, कारण तो कोणत्याही ध्यानाच्या प्रक्रियेतून गेलेला नसेल. कारण जगातील कुठल्याही कायद्याच्या पुस्तकात असे लिहिलेले नाही की न्यायाधीश ध्यानाच्या प्रक्रियेतून जायला हवा. न्यायाधीशाने प्रथम ध्यान करायला हवे. ध्यान आणि न्यायाधीशाचा संबंध जरूर हवा, अथवा न्यायाधीशावर अचेतन मनाचा जास्त प्रभाव राहील. गुंड मवाली जर समोर उभा राहिला तर न्यायाधीशाला अडचण निर्माण होईल. श्रीमंत व्यक्ती, उच्च पदस्थ व्यक्ती, राजकारणी व्यक्ती, स्वतःच्या जातीतील व्यक्ती जर आरोपीच्या पिंजऱ्यात उभा राहिला तर न्यायाधीशाच्या अचेतन मनावर अनुचित परिणाम होईल व न्याय न्याय म्हणून बाहेर पडणार नाही. अशी उदाहरणे समाजात आपण रोजच बघत असतो. त्याची नामावली असंख्य असल्याने इथे देणे कठीण आहे. आणि जिथे न्यायच होत नाही तिथे करुणा ही फार दूरची गोष्ट आहे. करुणेचा अर्थ हा आहे की संपूर्ण संदर्भ पडताळून पाहणे. कारण एखादी गोष्ट एखाद्या संदर्भात योग्य असेल तर दुसऱ्या संदर्भात चुकीची असू शकते. संदर्भाचा विचार व्हायला हवा. जर एखाद्याने शंभर रुपये चोरले, परंतु ते कोणाकडून चोरले, कशासाठी चोरले, कोणत्या अवस्थेत चोरले, काय त्याने एखाद्या श्रीमंताकडून चोरले, काय त्याचा मुलगा आजारी होता आणि अशा वेळी त्याच्याजवळ अजिबात पैसे नव्हते, मुलाला वाचवण्यासाठीच त्याने असे केले असेल काय? जर मी न्यायाधीश म्हणून त्या जागी असतो तर काय केले असते? आणि त्याला दिलेल्या शिक्षेमुळे त्याचे कुटुंब तर उद्ध्वस्त होणार नाही ना? हे सर्व संदर्भ पडताळण्यासाठी न्यायाधीशाच्या हृदयात करुणा असायला हवी. परंतु करुणा ही फारच दूरची गोष्ट आहे. इथे तर न्यायच मिळणं मुश्किल. त्या भिक्षूंनी हे पाहिले आणि भगवंतांना विचारले, भगवान, तुम्ही तर म्हणता की मनुष्यात करुणा हवी, इथे तर न्यायच होत नाही. न्याय गणिताने चालते, त्यात हृदयाला थारा नसतो आणि करुणा हृदयातून निघणारी गोष्ट आहे, ती गणितापेक्षाही फारच वरची आहे. तर त्या भिक्षूंनी न्यायालयात घडणाऱ्या सर्व विपरीत गोष्टी भगवंतांना सांगितल्या. तेव्हा भगवंत म्हणाले, असेच आहे भिक्षूंनो, जसे घडायला हवे तसे घडत नाही, याला संसार असे म्हणतात. आणि जसे घडायला हवे तसे घडत असेल तर त्याचेच नाव निर्वाण.
निर्वाण ही परमदशा आहे, संपूर्ण जागृततेची अवस्था आहे. असे एक मूर्छित जगत आहे, निद्रावस्थेत आहे. भिक्षूंनो, जागे व्हा. वेळ फार थोडा आहे. ह्या थोड्याशा अवधीत जागे व्हा, स्वयंप्रकाशित व्हा, असा उपदेश करून भगवंतांनी वरील दोन्ही गाथा म्हटल्या. न तेन होती धम्मठ्ठो येनत्थं साहसाने यो च अत्थं अनत्थं च उभो निच्छेय पंडितो असाहसेन धम्मेन समेन नैति परे. धम्मस्स गुत्तो मेधावी धम्मठ्ठोती पवुच्चती. याचा थोडक्यात अर्थ असा आहे, विचार न करता कोणी न्यायाधीश न्याय करतो तो न्यायाधीश या नामाभिधानाचा हकदार नाही. जो प्रथम विवेकी बनतो, ज्याच्यात ध्यानाची शांती निर्मित होते, जो निपक्ष भावाने पाहण्याची क्षमता बाळगतो, तोच धम्मामध्ये स्थित होऊन न्यायाधीश होऊ शकतो. ज्याला माहीत आहे की सार काय, असार काय, ज्याला माहीत आहे की न्याय काय, अन्याय काय, ज्याने आपल्या अंतरंगात समत्व धारण केलेले आहे तोच खरा न्याय देऊ शकतो. म्हणून न्यायासाठी समत्व, साक्षीभाव ही अनिवार्य गोष्ट आहे. समत्व हेच समाधीचे लक्षण आहे. मानवजात कधी त्या उंचीवर पोहोचेल की ज्यावेळी न्यायाधीश बनण्यासाठी समाधी ही अनिवार्य योग्यता मानली जाईल, आणि जोपर्यंत असे होणार नाही तोपर्यंत न्याय संभव नाही. तोपर्यंत न्यायाच्या नावाने अन्यायाच चालत राहील. बलवंताचा अन्याय न्याय समजला जाईल आणि बलवान मारतो तर रडू पण देत नाही. अशा वेळी रडणाराच आरोपी ठरतो. म्हणून असा अन्याय झाला तरी न्याय समजून चूप राहा.
हसा आणि प्रसन्न राहा अशी स्थिती असते. म्हणून समत्वाच्या आधारावर न्याय व्हायला हवा. समाधी उपलब्ध व्यक्तीच न्याय करू शकते. म्हणून धम्मात स्थित व्यक्तीच न्यायाधीश होणे आवश्यक आहे. म्हणून धम्मरक्षित मेधावी पुरुषच खरा न्यायाधीश होऊ शकतो असे बुद्धांचे सांगणे आहे. अशा तऱ्हेने खरा न्यायाधीश कोण याबद्दलच भगवंतांनी विश्लेषण केलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद.